मन धागा धागा जोडते नवा मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत. आदर्श डॉक्टर आल्यानंतर विचारतो की हाऊस शी नाव? तेव्हा डॉक्टर म्हणते की अजूनही गरज आहे त्यांना रक्ताची, त्यांचं ब्लड लेवल खूप लो झालं आहे, त्याच्यामुळे त्यांना रक्ताची गरज लागणार आहे. सार्थक म्हणतो की हो सांगा ना, मी रक्त द्यायला तयार आहे, काय ब्लड ग्रुप त्यांचं? तेव्हा मग ती म्हणते की ओ निगेटिव्ह आहे, ब्लड ग्रुप खूप रेअर आहे. तेव्हा शकू म्हणते की माझा ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह आहे, मी देऊ शकते. तेव्हा शकूला ती म्हणते की ओके तुम्ही द्याच ब्लड ग्रुप, पण त्यांना आणखी रक्ताची गरज लागणार आहे, त्याच्यामुळे आम्हीही आमच्या इथे ओळखीच्या डॉक्टर्सला विचारलेलं आहे, तुम्ही देखील विचारून घ्या. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की हो चालेल, मी बघतो काय होतं का ते. त्यानंतर शकूला तिथून डॉक्टर घेऊन जाते आणि शकू पण मी येते हा असं म्हणून तिथून आतमध्ये निघून जाते. त्याच वेळेला आदर्श म्हणतो की एक काम करतो मी सार्थक, माझे डॉक्टर्स आहेत ना ओळखीचे, त्यांच्या हॉस्पिटलमध्ये बघतो काही ब्लड अरेंज होतं आहे का. त्यानंतर बेनारे देखील म्हणतात की सर मीही बघतो आपल्या ऑफिस स्टाफमध्ये कोणाचं ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह आहे का. आणि असं म्हणून बेनारे देखील निघून जातात. सगळेजण आनंदीच्या मदतीला धावलेले असतात. तर इथे रेश्मा खूपच वैतागलेली असते. तेव्हा अंशुमन म्हणतो की तुम्ही का बोलवलं आहे मला इथे? तेव्हा ती म्हणते की तुमच्याकडे काम होतं म्हणूनच बोलवलं होतं. रेश्मा पुढे म्हणायला लागते की घ्या, या बेनारेंचा मेसेज आला आहे, ऑफिस स्टाफमध्ये विचारलं आहे त्यांनी की आनंदीसाठी ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह कोणाचा आहे का म्हणून, आणि सगळे निघालेत हॉस्पिटलमध्ये आता, असं म्हणून ती चिडत असताना अंशुमन म्हणतो की मॅडम जेलस, तुम्ही जेलस होताय ना आनंदीच्या बाबतीत. तेव्हा ती पुढे काही बोलत नाही. तो म्हणतो की मला सांगा आता नेमकं या सगळ्यामध्ये माझं काम काय असणार आहे ते, कारण तुम्ही मला इथे पोलिसांपासून वाचवून जायला सांगितलं होतं, पण तुम्ही परत बोलवले म्हटल्यावरती तुमचं काम काय आहे ते सांगा. तेव्हा ती म्हणते की आता हॉस्पिटलमध्ये आहे ना आनंदी, आनंदीला बाहेर येऊच द्यायचं नाही, तिथूनच आनंदीचा गेम फिनिश करायचा. तेव्हा तो म्हणतो की काय मॅडम तुम्ही काय करताय तुम्हाला तरी कळतंय का? अहो तुम्ही माझ्या एक्स वाईफचा मर्डर करायला सांगताय आणि त्या बदल्यात मला काय मिळणार आहे? तेव्हा ती म्हणते की तुम्हाला मी पैसे देईन. तो म्हणतो की 5-10 लाख फक्त, यावेळेला 5 लाखाने काम होणार नाही मॅडम, यावेळेला चांगले 25 लाख मोजावे लागतील. तेव्हा मग ती म्हणते की काय एवढे? तेव्हा अंशुमन म्हणतो की मग तुम्हाला काय वाटतंय की तुम्ही मला माझी सोन्याची अंड देणारी कोंबडी कापायला सांगताय कायमची, आणि त्याच्यात मला काय मिळणार? तुम्हाला काय हो, तुमचा सार्थक भेटेल, पण माझं काय, मलाही पैसे हवेत पैसे. त्याच्यामुळे तुम्ही जर तेवढे पैसे द्यायला तयार असाल ना तरच मग मी ही गोष्ट करायला तयार आहे. तेव्हा रेश्मा म्हणते की ठीक आहे, पण मग आनंदीचं कायमचा बंदोबस्त झाला पाहिजे एवढा नक्की. तेव्हा अंशुमन म्हणतो की हो ते तर होणारच आहे, कायमचा बंदोबस्त करणारच आहे मी, पण लक्षात ठेवा पैशांची तयारी ठेवा, पैसे मॅनेज करा. तेव्हा मी बघते असं म्हणून रेश्मा गाडीत नंतर ती गेल्यानंतर अंशुमन खुश झालेला असतो. अंशुमन विचार करतो की आनंदी जिवंत असताना तर नाही, पण मेल्यानंतर तरी मला तुझा उपयोग होऊ दे, मेल्यानंतर तरी मला मालामाल व्हायचं आहे, असं सगळं तो म्हणत असतो. त्यानंतर शकू ही रक्त द्यायला तयार झालेली असते. त्याचप्रमाणे हॉस्पिटलमधले बरेच पब्लिक आलेली असते ज्यांचं ब्लड ग्रुप ओ निगेटिव्ह असतं. रक्त देऊन झाल्यानंतर सार्थक सगळ्यांचे आभार मानतो आणि म्हणतो की तुमचे आभार खरंच कसे मानू मला समजत नाही. शकू म्हणते की सर तुम्ही आभार का म्हणताय? कसं आहे ना, आपली आनंदीताई ही सगळ्यांसाठी खूप करते आणि ऑफिसमध्ये पण तिने प्रत्येक वेळेला सगळ्यांना मदत केलेली आहे, म्हणूनच आम्हाला तिला मदत केलीच पाहिजे ना, म्हणून तुम्ही आमचे आभार मानू नका. त्याचबरोबर आणि बेनारे देखील म्हणतात की हो, आनंदी मॅडमसाठी आम्ही काही करायला तयार आहोत. त्याच वेळेला सार्थक म्हणतो की खरंच तुमचे खूप खूप आभार. सगळेजण म्हणतात की आनंदी मॅडम लवकरात लवकर फक्त बऱ्या झाल्या पाहिजेत बस, बाकी काही नाही, त्यांनी आमच्यासाठी खूप केले. हे ऐकल्यावर सार्थक सगळ्यांसमोर हात जोडतो आणि सगळ्यांना thank you असं म्हणतो. नंतर बेनारेही खुश असतात. सार्थक बेनारेंचेही आभार मानतात आणि बेनारे म्हणतात की साहेब काळजी करू नका, आनंदी मॅडम लवकरात लवकर बऱ्या होतील, आमच्या सगळ्यांचे आशीर्वाद त्यांच्या मागे आहेत असं म्हटल्यावर सार्थकच्या डोळ्यात आता पाणी येतं. सगळेजण आता जातात आणि शकू बाकीचे सगळे आपापल्या कामाला लागतात. नंतर डॉक्टर हे आनंदीची लेवल कंडिशन कशी आहे ते बघत असतात. त्याच वेळेला बाजूला ऑक्सिजन बघून त्यांचं आनंदीचं प्रमाण कितपत बरं होण्याचं वाढलं आहे ते सगळं बघत असते. नंतर मग इथे लीना ही देवासमोर हात जोडून म्हणते की हे देवा, हे सप्तशृंगी आई, माझ्या आनंदीला अशा अवस्थेत बघवत नाही आहे गं. आनंदी अशी पडली आहे हॉस्पिटलमध्ये ते मला नाही बघवते. लवकरात लवकर आनंदीला बरं कर, आनंदीला आम्ही असं नाही बघू शकत. तितक्यात तिथे मनोज येतो. मनोज म्हणतो की लीना, मी चिवड्याची ऑर्डर घेतली आहे, हे घे त्याचं सामान. तेव्हा लीना म्हणते की अहो असं काय करताय तुम्ही, आपण चिवड्याची ऑर्डर कशी काय आज पूर्ण करू शकतो? तेव्हा तो म्हणतो की करावंच लागेल आपल्याला, तशी ऑर्डरच घेतली मी. मग आता ती म्हणायला लागते की तसं नाही, आपली आनंदी हॉस्पिटलमध्ये आहे तर आपण ऑर्डर कशी करू शकतो, मला कळत नाही. त्यावेळेला मग आता तो म्हणतो की हो, मी घेतली ऑर्डर, कारण आनंदीसाठीच मी ही ऑर्डर घेतलेली आहे. आनंदी बरी व्हावी म्हणूनच मी हे केलेलं आहे. आपल्याकडे जर थोडे पैसे असतील तर ते आपल्याला आनंदीला द्यायला हवेत. हे ऐकल्यानंतर लीनाच्याही डोळ्यात पाणी येऊ लागतं. लीना म्हणते की हो, तुम्ही बरोबर बोलताय. मनोज म्हणतो तसे तर सार्थक खंबीर आहेत ते सगळं करायला, आनंदीच्या पाठीशी ते ठामपणे उभे आहेत, पण आपलं पण काहीतरी कर्तव्य आहे ना, आपण आपल्या बहिणीच्या मागे उभं राहायला पाहिजे ना, म्हणूनच मी हे पैसे, तसं मी माझ्या काही मित्रांना पण फोन केला आहे, अर्जंट जर पैशाची गरज लागली तर त्यांनाही मागता येतील. खरंच मला खूप वाईट वाटतंय, मला बघवत नाही आहे आनंदीची ही अवस्था. आनंदी अशा अवस्थेत आहे हे पाहून मला खूपच आतून त्रास होतोय. मी आनंदीशी कधीच बरा वागलो नाही गं. या काही दिवसांमध्ये, वर्षांमध्ये मी तिच्याशी खूप वाईट वागलो आहे, मला त्याचं खूप वाईट वाटतंय. खरंच मी भाऊ म्हणून खूप नालायक ठरलो आहे गं. आनंदीला खूप त्रास देण्याचा प्रयत्न केला, पण तरीही ती बिचारी मला काहीही बोलली नाही. पण आज तिला अशा अवस्थेत बघतोय, माझ्या बहिणीला मी जीवन मरणाच्या दारात उभं बघतोय, ते पाहून मला खूपच वाईट वाटतंय.
माझ्या आनंदीचं काय होईल मला खरंच कळत नाही आहे. कसं करू, काय करू माझ्या आनंदीचा जीव वाचवण्यासाठी? मी माझ्या हातात काहीच नाही आहे असं वाटतंय मला. पण जेव्हा ती माझ्याबरोबर होती मी तिच्याशी खूप वाईट वागलो आहे. मला खूप पश्चाताप वाटतो या सगळ्या गोष्टीचा. त्यावेळेला मनोजला नीला म्हणते की अहो तुम्ही शांत व्हा, तुम्ही चांगले भाऊ आहात. तेव्हा तो म्हणतो की नाही गं, खूप चुकीचा वागलोय. आनंदी जेव्हा शुद्धीवर येईल ना, सगळ्यात पहिले मी तिची हात जोडून माफी मागणार आहे. मी जे काही केलं ना त्याबद्दल माफी मागून तिला म्हणेन की आता मी तुझ्याशी कधी वाईट वागणार नाही. लहान होतो ना आम्ही, तेव्हा मी क्रिकेटवरून यायचो, खर्चटायचं मला लागायचं, बिचारी पटकन धावून यायची आणि मला मलम वगैरे लावून द्यायची. खूप जपायची गती मला. ती मोठी नसूनही मला खूप जपलं आहे तिने. आणि मी काय केलं, तिच्या गरजेच्या वेळी मी तिच्याशी खूप चुकीचा वागलो. आता मी असं नाही करणार. ती जेव्हा शुद्धीवर येईल तेव्हा हात जोडून तिची माफी मागणार आणि तिचे खूप लाड करणार. मी आपल्या सानूपेक्षाही जास्त लाड करेन तिचे मी. मनोज म्हणतो पण ती बरी झाली पाहिजे गं, असंही म्हणत तो रडत असतो. आणि लीना म्हणते की शांत व्हा, आनंदी आपली लवकरच बरी होईल, असं म्हणून ती आता मनोजला धीर देत असते. नंतर डॉक्टर बाहेर आल्यानंतर सार्थक विचारतो की काय झालंय डॉक्टर, ठीक आहे का ती? त्यावेळेला मग आता डॉक्टर म्हणते की हो, आम्ही त्यांना ब्लड वगैरे सगळं अरेंज केले, सगळं काही त्यांचं नीट चेक केलं आहे, पण जे काही औषध गोळ्या देतोय किंवा ब्लड चढवतोय त्याच्यामुळे आनंदीची बॉडी त्याच्यापुढे काहीच रिस्पॉन्स देत नाही आहे. हे ऐकल्यावर सगळ्यांना धक्का बसतो. तेव्हा डॉक्टरांना सार्थक म्हणतो की म्हणजे काय? तेव्हा डॉक्टर म्हणतात की सॉरी टू से, पण जर आनंदीने या सगळ्या ट्रीटमेंटला काहीच रिस्पॉन्स दिला नाही तर खूप भयंकर घडू शकतं, आनंदीचा जीव आम्ही वाचवू शकत नाही. हे म्हटल्यानंतर आता सार्थक म्हणतो की काय, तुम्ही काय बोलताय डॉक्टर, असं कसं म्हणताय तुम्ही, आनंदीचा जीव वाचवू शकत नाही म्हणजे काय? आता रक्ताची व्यवस्था केली, सगळं काही केलं. तेव्हा मग सार्थकला आदर्श शांत करत म्हणतो की प्लीज शांत हो सार्थक. आणि डॉक्टर म्हणते की हे बघा, आम्ही आमच्या परीने सगळे काही प्रयत्न करत आहोत, पण त्यांच्या शेवटी बॉडीने रिस्पॉन्स देणं गरजेचं आहे. मी प्रॅक्टिकल बोलत आहे, मी तुम्हाला कसलाही दिलासा देत नाही, असं म्हणून डॉक्टर आता त्याला म्हणते की जर त्या मॅडमने औषध गोळ्यांना रिस्पॉन्स दिला नाही तर आम्ही काहीच करू शकणार नाही. तेव्हा मग आता डॉक्टरांनी सांगितल्यावर त्या तिथून निघून जातात आणि सगळेजण धक्क्यामध्ये असतात. आदर्श सार्थकला सावरतो तर अण्णा मालतीला. मालती आता देवीपुढे हात जोडत म्हणते की हे माझ्या मुलीच्या आयुष्यात काय आणलंयस तू? अण्णा देखील रडत असतात आणि म्हणतात की मालती प्लीज शांत हो. सगळेजण आता घाबरलेले असतात. मालती म्हणते की अहो तुम्हाला आठवतंय का, लहानपणी मी आनंदीसाठी व्रत केलं होतं, ते व्रत मी आता पुन्हा करणार आहे. तुम्हाला आठवतंय लहानपणी आनंदीला खूप ताप आला होता आणि तो ताप तिच्या डोक्यात गेला होता. डॉक्टर म्हणाले होते की ती आता वाचू शकत नाही. त्यावेळेला मी तिच्यासाठी व्रत केलं होतं, ते व्रत मी आता करणार आणि ते व्रत करूनच मी आता आनंदीला वाचवणार, असं ती म्हणते. आणि सार्थक ते सगळं ऐकत असतो.
अण्णा म्हणतात की हो मालती, मला आठवतंय त्यावेळेला तू व्रत केलं होतंस आणि त्यावेळेला आपली आनंदी देखील वाचली होती. मग मालती म्हणते की चालेल, आताही ते व्रत मी आनंदीसाठी करायला तयार आहे. काही झालं तरीही माझ्या आनंदीला मला वाचवायचं आहे, मी कोणतंही व्रत करायला तयार आहे. असं म्हणून मालती आता उठते आणि निर्धार करून व्रत करण्यासाठी म्हणून पुढे निघालेली असते. तितक्यातच सार्थक आवाज देऊन म्हणतो की आई एक मिनिट थांबा, आता तुम्ही हे व्रत करायचं नाही, मला सांगा जे कोणतं व्रत असेल ते मी व्रत करायला तयार आहे. आता हे ऐकून सगळेजण सार्थककडे पाहतच राहतात. मालती म्हणते की सार्थकराव अहो तुम्ही नको, मीच करते हे व्रत, हे व्रत खूप कठीण आहे. तेव्हा मग आता सार्थक म्हणतो की असू देत कोणतंही कठीण व्रत, आनंदीच्या जीवापुढे प्राणापुढे मला कोणतंही व्रत कठीण किंवा सोपं नाही. मला माहिती आहे मी आनंदीसाठी व्रत काय स्वतःचा प्राणही द्यायला तयार आहे, म्हणूनच मला हे सांगा मी ते करेन. तेव्हा बघ मालती म्हणते की अहो सार्थक सर प्लीज माझं ऐका, तुम्हाला कळणार नाही ते व्रत, ते खूप कठीण व्रत असतं आणि दिवसेंदिवस ते कठीण होत जातं. याला याचकाचं व्रत म्हणतात, देवीचा याचक होऊन राहावं लागतं, जगावं लागतं. तेव्हा मग सार्थक म्हणतो की हो तयार आहे मी, काहीही करायला तयार आहे आनंदीसाठी, सगळं व्रत उपास तापास काही करेन, ज्याने माझी आनंदी बरे होईल ते सगळं करेन. तेव्हा मालती म्हणते की पण या व्रतामध्ये आपल्या या हॉस्पिटलपासून ते देवळापर्यंत लोटांगण घालत जावं लागणार आहे. तेव्हा मग सार्थक म्हणतो की हो घालेन मी लोटांगण, काहीही करेन पण आनंदीचा जीव वाचवायचा आहे मला. डॉक्टर म्हणतायत ना ती वाचू शकत नाही, तर या व्रताने ती वाचणार असेल तर मग मी काहीही करायला तयार आहे, स्वतःचे प्राणही त्यागायला तयार आहे मी. हे ऐकल्यानंतर सगळेजण रडायला लागतात आणि सार्थकचं आनंदीबद्दलचं प्रेम पाहून सगळेजण बघत राहतात. सार्थक म्हणतो की आई जसं तुमचं आनंदीवर प्रेम आहे तेवढंच माझंही आहे, म्हणूनच मी हे व्रत करायला तयार आहे. आता तो पुढे काही न ऐकता बाहेर येतो. बाहेर गणपती बाप्पाची मूर्ती असते, तिथे स्वतःला टिळा लावून घेतो, कपाळी टिळा लावून स्वतःचे सगळ्या गोष्टी तिथे ठेवून तो निघालेला असतो. मालती आणि अण्णा एकमेकांकडे बघत राहतात. आता देवी आईकडे घंटानाद व्हायला लागतो, कारण या व्रताची सुरुवात झालेली असते. सार्थक आता लोटांगण घालत हात जोडत पूर्णपणे उन्हामध्ये चाललेला असतो आणि हे सगळं बेनारे आणि शकू बघतात, त्यांना पाहून खूपच वाईट वाटतं. आता हॉस्पिटलमधला सगळा स्टाफ आणि सगळेजण सार्थकला बघायला लागतात. इथे आनंदीची सिच्युएशन काय आहे ते डॉक्टर चेक करत असते. आनंदीला बरं वाटतंय की नाही याच्याकडे पूर्ण लक्ष असतं. तर सार्थक आता लोटांगण घालत देवळापर्यंत पोचलेला असतो. सगळेजण आजूबाजूचे लोक हे सार्थककडे बघत असतात आणि आनंदीच्या बॉडीचा काही रिस्पॉन्स नाही हे सिस्टर आता डॉक्टरला सांगत असते. नंतर सार्थक आता लोटांगण घालत वरती गाभाऱ्यापर्यंत पोचतो आणि हात जोडतो. तेव्हा त्याच्याकडे पुजारी बघू लागतात.
मग सार्थक म्हणतो की माझं एक काम होतं तुमच्याकडे, एका व्रताबद्दल माहिती हवी होती. तेव्हा मग आता ते म्हणतात की कोणतं व्रत? तेव्हा तो सांगतो की याचकाच्या व्रताबद्दल, हे व्रत मला करायचं आहे. तेव्हा मग गुरुजी म्हणतात की तुम्ही हे कशाबद्दल व्रत करताय? तो सांगतो की माझी बायको आहे, ती हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आणि डॉक्टर सांगतात तिचा जीव धोक्यात आहे. आता हे ऐकल्यानंतर पुजारी देवीपुढे हात जोडतात आणि सार्थक म्हणतो की मला तिच्यासाठी हे याचकाचं व्रत करायचं आहे. तेव्हा गुरुजी सांगतात की नक्की तू हे व्रत करायला तयार आहेस? कारण हे व्रत खूप कठीण असतं, दिवसेंदिवस हे व्रत कठीण होत जातं. आपल्याकडे असलेल्या भौतिक गोष्टींचा त्याग करावा लागतो आणि देवीचा याचक बनून जगावं लागतं. तेव्हा सार्थक म्हणतो की हो, मला कळलं या व्रताबद्दल, तुम्ही जे म्हणाल ते मी करायला तयार आहे, फक्त तुम्ही मला मार्गदर्शन करा की हे व्रत काय, कसं आणि काय करायचं आहे. मी पूर्णपणे देवीचा याचक बनून जगायला तयार आहे. भौतिक गोष्टींचा त्याग काय, मी स्वतःचाही त्याग माझ्या बायकोसाठी करू शकतो, म्हणून प्लीज तुम्ही मला या गोष्टीबद्दल सांगा. तेव्हा ते सांगतात की भौतिक गोष्टींचा तुला त्याग करावा लागेल आणि तुला देवीचा याचक बनावं लागेल. तेव्हा मग सार्थक हा स्वतःच्या हातातलं घड्याळ, पाकिट, रुमाल सगळं काही काढून गुरुजींकडे द्यायला लागतो. हे सगळं आदर्श येऊन बघत असतो आणि ते पाहून त्याच्याही मनाला अगदी भेगा पडत असतात. आणि नंतर सार्थक त्याच्या खिशामधला रुमाल काढतो. तेव्हा त्याला आनंदीची आठवण येते. आनंदीने 2 रुमाल दिलेले असतात आणि सांगितलेलं असतं की एक खराब झाला तर दुसरा उपयोगाला पडेल, म्हणूनच मी 2 रुमाल दिलेले आहेत. हे पाहून त्याला आठवतं आणि रडायला येतं. पुढच्या भागामध्ये सार्थक आता देवीचा याचक बनलेला असतो आणि तो देवीचा गाभारा धुत असतो, पुसत असतो. लोक जात येत असतात, मात्र जेवढा वेळ देवारा आणि गाभारा घाण होतो तेवढा वेळ तो ते पुसून काढत असतो. आदर्श घरी आलेला असतो तेव्हा सगळेजण छान जेवत असतात आणि त्यावेळेला आदर्श म्हणतो की वा वा, मस्त मेजवानी चाललेली आहे. आपला सार्थक ज्याने या घरासाठी खूप काही केले. सार्थक आनंदीसाठी जी मृत्यूच्या दारात उभी आहे तिच्यासाठी तो देवळात देवाची सेवा करतोय, पूजा करतोय आणि तुम्ही मात्र इथे मस्त बसून जेवत आहात. तो तिकडे सेवा करतोय आणि तुम्ही इथे छान खात आहात, असं सगळं तो सांगतो. त्यानंतर मग हे बघून सुधाच्या डोळ्यात पाणी येतं. तेव्हा अण्णा येऊन विचारतात की कशी आहे आनंदी? तेव्हा डॉक्टर म्हणते की सॉरी, माफ करा, पण आनंदी काही ट्रीटमेंटला रिस्पॉन्सच देत नाही. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.